श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मार्गशीर्ष महिना सुरू आहे. 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तसेच दत्त जयंतीला चंद्र वृषभ राशीत असणार आहे. वृषभ राशीत गुरुग्रह विराजमान आहे, त्यामुळे गजकेसरी नावाचा शुभयोग जुळून आला आहे. हा योग राजयोगाप्रमाणे फले देतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. दत्त जयंतीला गजकेसरी योग जुळून आल्याने याचे महत्त्व अधिक वाढले आहे. मित्रांनो, दत्त जयंतीला दत्तगुरूंचे विशेष पूजन, नामस्मरण, उपासना केली जाते. या निमित्ताने कोणत्या राशींना आगामी काळ अनुकूल ठरू शकेल, कुटुंब, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक आघाडीवर गजकेसरी योग शुभकारक ठरू शकेल ते आता आपण जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे मेष रास. नोकरीत प्रगतीला पूरक वातावरण आपल्या राहील. पगारवाढ व फायदे होतील. सहकारी वर्गाची चांगली साथ राहील. कामाचा ताण जाणवणार नाही. धनलक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील. थोडी सावधानता बाळगणे गरजेचे आहे. इतरांच्या भानगडीत पडू नका. या काळात कामे करताना घाई करू नका. कायद्याची बंधने पाळण्यात हयगय करू नका. वृषभ राशी. आपले ग्रहमान अनुकूल राहील. बोलण्याला किंमत दिली जाईल. एखाद्या समारंभात सहभागी व्हाल. मोठेपणा आपल्याला मिळेल. पर्यटनाच्या माध्यमातून फिरणे होईल. कुणी मदत मागितली तर नीट विचार करून निर्णय घ्यावा. नोकरीत नवीन जबाबदारी अंगावर पडेल. काही लोक म्हणावी तशी साथ देणार नाही. आर्थिक देवाणघेवाण करताना थोडी काळजी घ्यावी. जीवनसाथीची चांगली साथ राहील. अडलेली आपली कामे मार्गी लागतील. मिथुन राशी. आर्थिक आवक चांगली राहील. आलेला पैसा खर्च करण्याकडे आपला कल राहील. गरज असते तेव्हा अडचण जाणवेल. थोडे बस्तीचे नियोजन करा. भावंडाशी सलोखा ठेवा आणि आपल्या जीवनसाथीची काळजी घ्या. सुरुवातीला कार्यक्षेत्रात काही अनपेक्षित अडचणी होऊ शकतात. काहींना बदलीला सामोरे जावे लागेल. आपल्या घरात खेळीमेळीचे वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. कर्क राशी. आपल्या अनेक इच्छा आकांक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. काही अडचणी असतील, थोडा संयम बाळगला तर आणि सकारात्मक पद्धतीने विचार केला तर त्या दूर होण्यास वेळ लागणार नाही.
अचानक धनलाभ होऊ शकतो. लोकांच्या भरवशावर राहून मोठी कामे अंगावर ओढवून घेऊ नका. व्यवसायात अनुकूल स्थिती राहील. नोकरीत अनपेक्षित बदल होऊ शकतात. अनपेक्षित पाहुणे आपल्या घरी येतील. सिंह राशी. आपली प्रलंबित कामे आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्नशील राहाल. नवनवीन वाढलेल्या कामामुळे व्यस्तता अधिक वाढेल. काही अडचणींना तोंड द्यावे लागेल. संयमाने वागण्याची गरज आहे. इतरांच्या भानगडीत पडू नका. वाहने जपून चालवा. लोकांशी बोलताना मनावर ताबा ठेवा. नोकरीत तुमचे वर्चस्व प्रस्थापित होईल. कन्या राशी. संमिश्र ग्रहमानाचा अनुभव आपल्याला येईल. अनुकूल परिस्थिती राहील. विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील. मोहात पडून नुकसान करून घेऊ नका. जीवनसाथीशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्यावी. अचानक धनलाभ होऊ शकतो. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. काहींना पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. पर्यटनाचे बेत ठरतील. तूळ राशी. सगळे व्यवहार चोख ठेवण्याची गरज आहे. अनावश्यक दगदग वाढेल. विरोधकांच्या हाती आयतेच कोलीत मिळेल अशी कामे करू नका. अचानक धनलाभ होऊ शकतो. मुलांची काळजी घ्यावी. जवळच्या प्रवासाचा योग येईल. प्रवासात आपण सतर्क राहा. मौल्यवान वस्तू, कागदपत्रे सांभाळा. घर खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होईल, मात्र नीट माहिती घ्यावी. वृश्चिक रास. साधक बाधक अनुभव आपल्याला येतील. नोकरीत कामाचा ताण राहील. सहकारी वर्गाशी जुळवून घेणे योग्य ठरेल. कामे आटोक्यात येतील. नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. मुलांची काळजी घ्यावी. त्यांच्या मनात काय चालू आहे याचा अंदाज घ्यावा. त्यासाठी संवाद साधा. जवळचा प्रवास होईल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. काही लोक तुमच्या कामात चुका काढण्याचा प्रयत्न करतील. आत्मविश्वासाच्या बळावर यश मिळवाल. वृश्चिक राशी. साधक बाधक अनुभव आपल्याला येतील. नोकरीत कामाचा ताण राहील. सहकारी वर्गाशी जुळवून घेणे योग्य ठरेल. कामे आटोक्यात येतील. नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. मुलांची काळजी घ्यावी. त्यांच्या मनात काय चालू आहे यांचा अंदाज घ्यावा. त्यासाठी संवाद साधा. जवळचा प्रवास होईल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. काही लोक तुमच्या कामात चुका काढण्याचा प्रयत्न करतील. आत्मविश्वासाच्या बळावर यश मिळवाल. धनुराशी. सामंजस्याचे धोरण ठेवा. काही गैरसमज झाले तरी ते लवकरच मिटतील. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी नावाचा विचार केला जाईल. वेळापत्रक व्यस्त होईल. काही कारणांनी प्रवास घडून येईल. शेजारच्या लोकांशी वाद टाळा. घरातील ज्येष्ठ मंडळींची काळजी घ्यावी. विचारपूस करावी. विद्यार्थ्यांना अनुकूल काळ आहे. खाण्यापिण्याची पथ्ये पाळा. विरोधकांच्या कारवायांकडे दुर्लक्ष करा.
मकर राशी. विविध क्षेत्रात हातून चांगली कामगिरी होईल. व्यवसायात नवनवीन संधी मिळतील. नवीन प्रयोग करून पाहिले जातील. भेटवस्तूंची देवाणघेवाण होईल. बोलण्याचा प्रभाव पडेल. कोणाचा अपमान करू नका. अधिकारी वर्गाचे चांगले सहकार्य मिळेल. नवीन ओळखी होतील, कामे होतील. वडिलोपार्जित संपत्तीची कामे सावधपणे करा. भावंडाशी गैरसमज टाळा. कुंभ राशी. व्यवसायात आपले अनुकूल वातावरण राहील. काही किरकोळ स्वरूपाच्या अडचणी असतील. थोडा संयम ठेवला तर परिस्थिती चांगली होईल. मालमत्तेची कामे करताना कागदपत्रे नीट वाचून घ्यावीत. कुठेही सही करू नका. वडीलधाऱ्या मंडळींचा मान राखा. त्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. खाण्यापिण्याचे पथ्य पाळा. खूप तिखट मसालेदार पदार्थ खाणे टाळा. आपल्याला नोकरीत बढती, बदलीची शक्यता आहे. शेवटची रास आहे ती मीन रास. आपली अनेक प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतील. काही किरकोळ स्वरूपाच्या अडचणी येतील, पण ओळखीमुळे आपले कामे होतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. मनात अकारण काळजीचे विचार येतील. प्रयत्नपूर्वक सकारात्मक विचार रुजवा. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. भावंडाशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्यावी. अशा तऱ्हेने मित्रांनो, या राशींना आगामी काळ अनुकूल ठरू शकेल. कुटुंब, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक आघाडीवर गजकेसरी योग शुभकारक ठरू शकेल. या दत्त जयंतीनंतर आपली अनेक कामे प्रलंबित असलेली पूर्ण होऊ शकतील. दत्त जयंतीला आपण दत्तगुरूंचे विशेष पूजन करा, नामस्मरण करा, उपासना करा आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार रुजवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.